हॅलो नमस्कार, मी सपना तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत करते. तर आज आहे चंपाषष्ठी. तर चंपाषष्ठी निमित्त आमच्याकडे ना भरताचे वांगे आणि मस्त अशी बाजरीची भाकर बनवली जाते. तर तुमच्याकडे बनवली जाते का हे तुम्ही मला नक्कीच सांगा. तर चला म्हटलं मी आज बनवते तर तुमच्यासोबत शेअरसुद्धा करावं. आणि चंपाषष्ठीला आमच्याकडे ना देवांची तळी भरली जाते. म्हणजे आपले देवघराचे चांदीचे देव असतात ना, काही भागांमध्ये चांदीचे टाकसुद्धा म्हणतात. तर त्या टाकांची पूजा केली जाते आणि खोबऱ्याची वाटी घेऊन पाच आंब्याची पानं असतात त्या ते ठेवायचे तांब्यामध्ये, खोबऱ्याची वाटी ठेवायची आणि त्या ताटामध्ये देवसुद्धा घ्यायचे आपले, आरती लावायची आणि त्याची छान अशी तळी भरायची. तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये शेअरच करणार आहे, तर पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. मस्त अशी बघा छान भरताची वांगीत आणि एकदम कोवळी आणि हिरवीगार सुद्धा आहेत. तर यांना मस्त आता पहिले वॉश करते मी. छान वॉश झाले ना मग यांना थोडं थोडं तेल लावून आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचे यांना. तर या ठिकाणी बघा मी वांगी छान वॉश केली आहे आणि यांना छान असं तेल आपल्याला ग्रीस करायचं आहे, जेणेकरून ना आपण जेव्हा हे वांग भाजू आणि जेव्हा त्याची साल काढू ना तर ही साल ना इझिली निघून जाईल. तर छान असं मी तेल लावून घेते याला आणि गॅसवर भाजून घेते. आणि ही वांगी भाजायला ना अजिबात वेळ लागत नाही, पटकन भाजून जातात. दुसऱ्या वांग्याला सुद्धा छान असं तेल मी ग्रीस करून घेते. आणि या ठिकाणी आमच्या स्वरूपची मस्ती चालू आहे. असं मी काही व्हिडिओ वगैरे हे बनवत जर राहील ना तो मध्ये मध्ये आठ मुद्दामून येतो. हा बघा स्वरूप, मार खायचा मग शांत बैस ना, जा अभ्यास कर बाई.
आ? नाही. हो. हो करते.
गुड बॉय ना तू.
हो.
दोन्ही गॅसवर मी ठेवून देते, म्हणजे पटकन माझं हे काम होऊन जाईल. आता का आपल्याला अजून भाकरी सुद्धा बनवायच्या आहेत आणि नैवेद्यांसाठी ना मी पाच भाकरी छोट्या छोट्या बनवणार आणि मग बाकी मोठी भाकर. यांना मस्त शिजून घेते मी. तर हे बघा या ठिकाणी हे वांग छान असं शिजलंय आणि अजिबात वेळ लागत नाही बरं का. आता याला थोडंसं गार होऊ देते मी, मग याची सालं काढेल.
काही भागांमध्ये ना असं ब्लॅक कलरचं वांग असतं, ते सुद्धा छान लागतं. पण आमच्याकडे ना मग हे असंच असतं बाजारात म्हणून मग. आणि आमच्याकडे जे आपलं भाजीचं वांग असतं ना ते सुद्धा मोठं झालं ना तर त्याचं सुद्धा आम्ही भरीत करतो, ते सुद्धा खूप चविष्ट लागतं. पण आता सध्या बाजारमध्ये इथं हिवाळा सुरू झाला ना तर मग बाजारात खूप सा- तर या ठिकाणी ना मी तिखट मिरच्या घेतल्या आहेत, भरपूर इतक्या तरी घेतल्या मी, कारण की भरीत हे झणझणीतच छान लागतं. आणि याच्यात काय आपण दुसरे मसाले ॲड नाही करणार आहोत, फक्त हिरवी मिरचीचा ठेचा याच्यात ॲड करायचा आहे. तर आता छान असं मी तव्यावर भाजून घेते. पूर्वीच्या बायकांना हे वांगीसुद्धा चुल्यात भाजायचे आणि मिरचीसुद्धा, तर खूप छान चव यायची, पण आता चूल नसल्यामुळे आपण आता तव्यावरच हे भाजून घेणार आहोत. थोडंसं तेल टाकते मी, म्हणजे पटकन शिजून जाते. याच्यामध्ये पाच ते सहा लसूण पाकळ्या, छान असं, कारण की ना ही मिरची खूप तिखट आहे आणि एकदम टच भरलेली मिरची, एकदम पोकळ नाही, त्यामुळे हिला थोडंसं जास्त वेळ आपल्याला भाजावं लागेल तव्यावर. तर या ठिकाणी ना मिरच्या छान मी भाजून घेतल्या. मिरचींसोबत लसूणसुद्धा भाजला ना तर जो ठेचा आपण बनवतो ना त्याची चव अप्रतिम लागते. आता खलबत्त्यात घालून त्याला छान असं कुटून घेते मी. मिक्सरमध्ये फिरवण्यापेक्षा ना जर असं खलबत्त्यात जर आपण कुटून घेतला ना असा ठेचा वगैरे तो चवीला खूप अप्रतिम लागतो. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालते मी. मीठ घाल घातल्याने सुद्धा मिरच्या या पटपट कुटल्या जातात, म्हणून मग मीठ घातलं मी. आणि गरम गरम आहे तोवरच पटकन हा ठेचा बनवून होतो, नाहीतर मग नंतर ना असं वातड होती मिरची आणि इतकीशी बारीक कुटली जात नाही, त्यामुळे गरम असताना शक्यतो हा ठेचा बनवून घ्यायचा. आता छान असं कुटून घेते मी. तर या ठिकाणी सर्व वांगी आपली भाजून झाली होती. आता याची मी स एक एक करून सर्व ब वांग्यांची सालं काढून घेते आणि एकदम इझी निघून जाता, कारण की आपण आधी तेल लावलं होतं ना, मग आता साल काढण्यात क म्हणजे एवढं आपल्याला कसरत घ्यावी लागत नाही, इझिली हे साल निघत असतं. तर आता दिवे लावण्याची वेळ झाली होती, म्हणून मग मी तुळशीला उंबरठ्याला दिवा लावून घेते. मुलांनी देवांना दिवा लावलाच होता. मग तुळशीला मी थोडं लेट लावते, म्हणजे अंधार चांगलं पडलं ना मग तुळशीला दिवा लावायचा. तर मी उंबरठ्याची सुद्धा उंबरठ्याला सुद्धा दिवा ओवाळून घेतला आणि उंबरठ्याजवळसुद्धा दिवा लावला. आमच्या घराला दोन उंबरठे आहेत, म्हणजे एंट्री आमची दुसऱ्या साईडने आणि आणि आमच्या घराचा मुख्य दरवाजा हा दुसऱ्या साईडने आहे. आणि बघा रात्रीचं व्ह्यू.
एकदम शांत वातावरण आहे आणि मुलं बघा कसं बसले बाहेर गॅलरीमध्ये. तर हे बघा, मी वांगी छान असे सोलून घेतले आणि छान असे फोडूनसुद्धा घेतले. एखाद्या वेळेस ना मध्ये अळी असू शकते, त्यामुळे छान असं फोडून घ्यायचं आणि मगच वांग हे मॅश करायचं. मी आता पूर्ण काही मॅश केलं नाही, कारण की आपण जेव्हा कढईत टाकू तेव्हा ते चाळण्यात मॅश होऊन जाईल, म्हणून मग मी फक्त फोडून चेक करून घेतलं की मध्ये कीड वगैरे नाही ना. तर चला मग तुम्हाला तर रेसिपी दिली मी. आता कढईमध्ये मी भरपूर सारं तेल घेतले. तेलामध्ये आता थोडीशी मोहरी टाकायची. मोहरीला छान असं तडतडू द्यायचं. आता मोहरी छान तडतडली. आता याच्यामध्ये एक चमचाभर जिरं टाकायचं आपल्याला. जिऱ्याला छान असं फुलू द्यायचं आहे. जिरं फुलल्यावर याच्यामध्ये मी शेंगदाणे घेतले, ते सुद्धा आपण टाकायचे. शेंगदाणे छान असे तळू द्यायचे मस्त. अगदी दोन मिनटं तळल्यावर याच्यामध्ये मस्त बारीक चॉप केलेला कांदा आपण टाकून घेणार आहोत. कांद्याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि भरतासाठी ना तेल थोडं जास्तच टाकायचं बरं का. जेवढं तेल जास्त टाकणार ना तेवढं भरीत छान लागणार खाण्यासाठी. आता मस्त वा आपलं हे कांदे छान परतून घ्यायचे. स्टॉप करा. तर कांदे थोडेसे मऊ पडले, अजून एकदम एक मिनटं आपल्याला परतून घ्यायचे. परतते तोपर्यंत त्याच्यामध्ये छान असा कढीपत्ता फ्रेश आणला आहे मी, तो टाकून घेते. आता मी टोमॅटो बारीक चॉप केला आहे. बारीक चॉप करण्याऐवजी त्याची पेस्ट तयार झाली, पण काही हरकत नाही, त्याच्यात टाकून देते मी. असं बी आपल्याला टोमॅटो छान शिजवायचा होता, त्याची पेस्ट झाली, काही प्रॉब्लेम नाही. चालू. आता टोमॅटो छान परतल्यानंतर याच्यामध्ये कांद्याची पात होती, तिला छान असं बारीक कट करून घेतले, त्या टा ते टाकायचं आपल्याला. कांद्याच्या पातने ना खूप छान चव येते बरं का. हिला सुद्धा मस्त परतून घ्यायचं आहे. हा थोडंसं मी साईडला करून घेतलं कांद्या टोमॅटो, म्हणजे त्याचं तेल अजून सुट निघतं खाली. आणि मी अजून थोडं तेलसुद्धा टाकलं आहे, कारण की मला थोडं तेल कमी वाटत होतं म्हणून मी थोडं टाकलं. आणि आता आपण जो मिरचीचा ठेचा बनवला होता तो टाकून घेतला. त्याला अगदी दोन मिनटं परतवायचं, कारण की आपण मिरच्या भाजून घेतल्या त्यामुळे त्या अजिबात कच्च्या नाही आहेत, पण तरीसुद्धा म्हटलं थोडंसं भाजून घ्यायचं, अगदी एखाद दोन मिनिट, जास्त वेळ नाही. अगदी दोन मिनटं झाले आणि छान असं परतून गेलं. आणि आता मी एकदा अजून परत एकत्र करून घेते.
आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे, अगदी थोडी, जास्त नाही, नॉर्मल कलर येईल इतकंच. हळदीला सुद्धा तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. हळद तेलामध्ये जर परतली ना तर खूप भारी त्याचा स्वाद येतो कुठल्याही पदार्थात. छानसं मिक्स करून घेते मी. आणि जे आपले आता वांगी होते ते वांगे आता आपल्याला याच्यात टाकून द्यायचे. बघूनच तोंडाला पाणी सुटतंय ना, तर तुम्ही सुद्धा या खायला बरं का. आणि भाकरीसोबत ना एकदम भारी लागतंय भरीत. बघा एवढं तेल टाकलं होतं तरी सर्व सर्व तेल या भरीतने ॲब्झॉर्ब केलं आहे. आणि जसं जसं आता शिजेल ना भरीत, म्हणजे एकत्रित होईल ना सगळं एकजीव, तर तसं तसं त्याचं तेल हे रिलीज होईल. तेल निघायला लागलं तर समजून घ्यायचं की आपलं भरीत तयार झालं आहे. त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते. आधी मिरचीच्या ठेच्यामध्ये सुद्धा मी मीठ टाकलं होतं बरं का, मग आता थोडंसं मी वेतानेच टाकते. बस इतकंच टाकते, कारण की आधीसुद्धा मी जास्त टाकलं आहे मीठ. याला अजून परत एकत्र करून देते आणि कमी गॅसवर पाच मिनटाला छान अशी वाफ देऊन घेते. त्याला शिजवायची तर अजिबात गरज नाही आहे, पण मग सर्व मीठ मसाला भरतामध्ये त्याचा छान असा स्वाद उतरेल म्हणून याला फक्त पाच मिनटं आपण असं शिजून घ्यायचं. मला आता शेवटी याच्यामध्ये छान अशी फ्रेश मस्त कोथिंबीर भुरभुरायची. कोथिंबीरशिवाय ते अपूर्णच आहे भरीत. आणि आता फक्त मोजून पाच मिनटं याला छान असं वाफून घ्यायचं आपल्याला. भरीत तर आपलं रेडी झालं आहे. आता मस्त मी बाजरीच्या भाकरी करून घेते. तर या ठिकाणी ना भाकरीचं पीठ जेवढं छान आपण चुरू ना तेवढी भाकर ही छान बनते आणि खायलासुद्धा खूप स्वादिष्ट लागते. तर भाकरीचं पीठ मी छान असं चुरून घेतलं आहे आणि आता हातावर एकसारखं करून थोडंसं पीठ टाकून याला छान अशी भाकर मी थापून घेते. माझी ना परात खूप सरकत होती या ठिकाणी. खाली बसून जर भाकर केली ना तर आपल्याला पायाचा सपोर्ट देता येतो, पण बघा किचनवर एकसारखं जर थापायचं म्हटलं ना एकदम हलत होती माझी परात, तर पण मी तसंच केलं. पूर्वीच्या बाया ना ह्या चुलीवर भाकरी करत होत्या तर त्यांच्या भाकरींना चवसुद्धा खूप भारी लागायची आणि एकदम खरपूस अशी भाकर लागायची त्यांची खायला बरं का. कारण की त्या भाकरी ना त्या हारावर मस्त भाजायच्या आणि हारावर भाजलेली भाकर तर एकच नंबर नंबर लागते बरं का अशा भरीत सोबत. तर आम्ही गावी गेलो ना तर आम्ही बनवतोच बनवतो, पण आता इथं कुठे चूल मांडणार म्हणून आता तव्याच्याच खाव्या लागणार आहे. तर मी तव्यावरच छान अशी भाजून घेते. आणि हा तवा ना खूप जुना तवा आहे, म्हणजे माझ्या सासूबाई च्या हाताचा आहे आणि त्या ते जेव्हा सर्व्हिसला लागले होते ना माझे सासरे तेव्हापासून तर आत्तापर्यंत हा तवा जसा न तसा आहे. फक्त त्याचा आकार थोडा चेंज झाला आहे, पण याच्यावर भाकरी खूप छान होतात. मी पोळीसाठी वेगळा वापरते आणि भाकरींसाठी माझा हा तवा वेगळा आहे. पण तुम्ही कितीही म्हटलं ना, पण जुनं ते खो खरंच सोनं असतं. आता आपण नवीन कितीही हजारचा घ्या, पंधराशेचा तवा घ्या, पण जे जुने तवे होते ना त्यांची सर आताच्या तव्यांना अजिबात येणार नाही. तर असो, पण माझ्या भाकरी खूप छान झाल्या होत्या इथं. आणि आम्ही ना नेहमी नेहमी भाकर नाही करत, असं काही मसाल्याची भाजी राहिली किंवा असं भरीत वगैरे राहिलं ना तेव्हाच भाकरी होतात, नाहीतर रोज आमच्या पोळ्याच होत असतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल की टम्म अशी माझी भाकरी फुललेली आहे. तर अशाच प्रकारे मी सर्व भाकरी या ठिकाणी बनवून घेते आणि मग पूजेची सुद्धा तयारी करायची मला. तर या ठिकाणी बघा मी पूजेचे ताट तयार केलं आहे. बघा पाच मी आंब्याची पानं घेतली, एक खोबऱ्याची वाटी, त्याच्यामध्ये मी हळद टाकली म्हणजे भंडारा म्हणतात, आपला खंडेराव घेतला, देवाऱ्यामध्ये असतो ते, थोडासा गुळाचा नैवेद्य साठी घेतला मी गुळ, थोडेसे तांदूळ आणि एक दिवा लावला आणि हे पाच हे केलं होतं मी टाकून त्याच्यावर थोडं थोडं भरीत टाकून मी पूजेसाठी ठेवलं.
जय मल्हार. हर महादेव चिंतामन मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबम नगाडा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमरकटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोह.
तर अशा प्रकारे खंडोबा महाराजांची तळी भरली गेली आणि सर्वांनी आवडीने प्रसादसुद्धा खाल्ला. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्कीच सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा आपण भेटू अशाच छानच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.